शेवग्याच्या शेंगा तोडल्याच्या कारणावरून सख्या भावानं केला भावाचा खून. महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव इथं शेवग्याच्या शेंगा तोडल्याचा राग मनात धरून सख्या भावानं व त्यांच्या मुलांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून चंद्रकांत सदाशिव चासकर, वयवर्ष एकोणसत्तर यांचा खून केलाय. सदर घटना ही बुधवारी दिनांक सव्वीस रोजी सकाळी घडली आहे. भाऊ सुभाष सदाशिव चासकर, भावजय मंदा सुभाष चासकर, पुतणे सचिन सुभाष चासकर आणि नितीन उर्फ दत्ता सुभाष चासकर यांच्या विरोधात मंचर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलाय. मिळालेल्या माहितीनुसार महाळुंगे पडवळ येथील सामायिक शेतजमीन वाटपावरून चंद्रकांत चासकर व सुभाष चासकर या दोन भावांमध्ये वाद सुरू आहे. रुपाली किरण चासकर शेतातील शेवग्याच्या शेंगा आणण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी शेवग्या तुमच्या बापाचा आहे का? शेवग्याला हात लावू नका, पाणी भरायला तुमचा बाप येतो का? असं म्हणत सुभाष चासकर यांनी दमदाटी आणि शिवीगाळ करून शेवग्याच्या शेंगा हातातून ओढून घेतल्या. यावेळी किरण चासकर हे जाब विचारण्यासाठी गेले असता त्यांनाही चुलते सुभाष चासकर यांनी शिवीगाळ करून मुलांना पुण्याहून बोलवून तुमच्याकडे बघतो अशी धमकी दिली. बुधवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी आठ वाजता चंद्रकांत चासकर यांच्या घरासमोर त्यांचे भाऊ सुभाष सदाशिव चासकर, भावजय मंदा सुभाष चासकर, पुतणे सचिन सुभाष चासकर, नितीन उर्फ दत्ता सुभाष चासकर हे सर्वजण आले. शिवीगाळ दमदाटी करून त्यांनी चंद्रकांत चासकर यांना धक्का देऊन खाली जमिनीवर पाडलं. त्यानंतर चौघांनीही त्यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. सुभाष चासकर हे चंद्रकांत चासकर यांच्या छातीवर बसून त्यांना ठोसे मारत होते. त्यावेळी मंदा चासकर यांनी पाय धरले होते, तर सचिन व नितीन हे लाथाबुक्क्यांनी मारहाण करत होते. वडिलांना वाचवण्यासाठी किरण चासकर पुढे आले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. या मारहाणीत गंभीर जखमी होऊन चंद्रकांत चासकर हे बेशुद्ध पडले. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच ते मयत झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केले. याबाबत किरण चासकर यांनी मंचर पोलीस ठाण्यात वडिलांना चुलता, चुलती, चुलत भाऊ यांनी संगनमतांनी छातीत मारहाण करून ठार मारल्याची फिर्याद दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्रीशैल चिवडशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर करत आहेत.